नमस्कार, मी मंगेश धनवडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा शाखा कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने उद्या शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी जिल्हा परिषद प्रशासनासमोर आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. हे धरणे आंदोलन आयोजित करण्यामागचे महत्त्वाचे प्रश्न असे आहेत की शिक्षकांना बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळते. डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत बारा वर्ष पूर्ण होणाऱ्या शिक्षकांचे प्रस्ताव तर मागवले आहेत, पण त्यांना अजूनही दोन वर्षाचा कालावधी होत आला, पण त्या फाईलला मंजुरी अजून देखील मिळालेली नाही. कर्मचाऱ्यांचं हे खूप मोठं आर्थिक नुकसान आहे. त्यासोबत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी नियुक्त झालेले आहेत त्यांना शासनाची डी सी पी एस नावाची पेन्शन योजना चालू झाली होती, जी योजना जवळजवळ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या टप्प्यापर्यंत चालू होती. त्यानंतर ही योजना एन पी एसमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. त्यामुळे डी सी पी एसचे पैसे एन पी एसमध्ये जाणे अत्यंत आवश्यक आहे. आज आपल्याकडे अठराशे पन्नास कर्मचारी आहेत, पैकी साधारणतः साडेपाचशे ते सहाशे शिक्षकांचे पैसे कन्व्हर्ट झालेत, पण इतर शिक्षकांचे पैसे कन्व्हर्ट होत असताना अनेक अडचणी आहेत. त्या खूप छोट्या छोट्या अडचणी आहेत, पण या छोट्या अडचणींच्यावरती जिल्हा प्रशासनाकडून काम होताना दिसत नाही. ह्या सगळ्या प्रश्नांना अनुषंगून आम्ही हे उद्याचं आंदोलन आयोजित केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की सद्यस्थितीत जिल्हा परिषदमध्ये बदली प्रक्रिया चालू आहे. या बदली प्रक्रियेचं जे वेळापत्रक नियोजित केलं आहे त्याप्रमाणे त्या बदली प्रक्रिया होऊन एक जुलैपूर्वी नवीन शिक्षण सेवक जे हजर होणार आहेत त्यांना पदस्थापना दिली जावी. हे या बेसिक तीन मागण्यांसाठी आम्ही उद्याचं धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातून अनेक प्रचंड प्रमाणात शिक्षक सहभागी होणार आहेत आणि आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला हाच इशारा देऊ इच्छितो की प्रलंबित जे प्रश्न आहेत त्यांची लवकरात लवकर पूर्तता व्हावी आणि शिक्षक बांधवांना न्याय मिळावा, अन्यथा आम्हाला अन्यथा आम्हाला न्यायालयीन मार्गाचा अवलंब करावा लागेल. होणाऱ्या आर्थिक नुकसानीस आम्हाला जबाबदार प्रशासनाला ठरवावं लागेल. आंदोलन हे एक दिवसीय धरणं धरणे आंदोलन आहे. याच्यामध्ये जिल्ह्यातून असंख्य शिक्षक सहभागी होतील आणि एक दिवसासाठी आम्ही त्या ठिकाणी ठिय्या मारून त्या दिवशी आंदोलन करणार आहोत. जिल्हा प्रशासनाला चर्चेला बोलवल्यानंतर आम्ही त्यांच्यासमोर ह्या सगळ्या मागण्या ठेवणार आहोत आणि एक दिवसाचं हे पूर्ण दिवसभर आंदोलन चालू राहील.